हे बघा, Solapur आतलं दंडवते महाराज त्याच्या समोरचा हा मी व्हिडिओ काढला आहे. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर असं म्हटलंय, पण एवढा कचरा आहे आणि तिथे त्या नाल्यातून काढलेला सगळा बाहेर काढलेला कचरा. आणि महानगरपालिका ते महाच आहे, काय म्हणायचं आता, त्या लोकांचं काही लक्ष आहे का नाही. कुणीतरी हे मी लोड करतोय, प्लास्टिक आहे बघा किती घाण काय ते. आणि मागे अगदी काय निरोगी निरंतर स्वच्छ सर्वेक्षण 2023 असं लिहिलेलं आहे. काय म्हणायचं ह्याला? आपण एवढे म्युनिसिपल टॅक्स देतो, सगळं करतो, पण त्यातून काही निष्पन्न आहे का? तर अजिबात नाही. कसं काय निरोगी राहणार? निरामय जीवन जगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वच्छ केल्या पाहिजेत. हे गेले जवळजवळ मी 3 महिने झाले बघतोय असाच कचरा पडू नये इथे. त्या नाल्यातला कचरा बाहेर काढतात आणि इकडेच ठेवतात. काय म्हणायचं याला, कठीण आहे. सुबुद्धी देवो लोकांना पालिकेमधल्या.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.